U O C A
काय साई अभ्यास करते?
हा.
काय अभ्यास करते?
सर्कल सर्कल टू बॅट.
हो का?
आई मला प्लीज पकोडे करून दे ना
हं.
काय पकोडे कशाचे पकोडे
कोणते?
ते नाही का ते तांदूळ बटाटे पकोडे ते करून
तांदूळ बटाटा पकोडा हिला कधी सांगितलं
तुम्ही बनवणार?
हं?
तुम्ही बनवणार सईसाठी?
हो मी बनवणार आहे
डन. चला मग बनवूया.
पण तुला हे कोणी सांगितलं कोणी तांदूळ बटाटा पकोडा
मम्मीनी
ना ग म्हणजे आज तुम्ही मला कामाला लावणार आहे तर तुला काय करायचं आहे तांदूळ पकोडा पको बटाटा पकोडा खायचा आहे का?
हो आम्ही पण. हो.
हा.
चला आपण आज तांदूळ बटाटा पकोडा खायचा आहे तर चला आपण आता किचनमध्ये जाऊया. सई, आपण आता रेसिपी काय तर काय काय घेतलेले हे पाय.
अं, मिरची.
हां.
कोथिंबीर.
बर.
मिरची.
बरोबर मिरची आणि तांदूळ घेतलेला इथं.
आणि तांदूळ आणि बटाटो आणि जिरं
बटाटो. बटाटो हा उकडून घेतलेला आहे आपण बरोबर आणि जिरं घेतलेलं आहे ओके आता आपण तर हे जे तांदूळ आहे ना सई, हे दोन तास भिजवलेले आहे आपण ना तांदूळ, हं?
हा आणि जिरं आणि आपण कु-
आणि आता हा बटाटा पण आपण उकडून घेतलेला आहे बरोबर.
हा
आता आपण काय करू, हे जे तांदूळ आहे ते मिक्सरमध्ये टाकून घेऊ आणि मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊ आणि बारीक करून घेऊ.
टाकून देऊ. आणि त्याचं
ओके, चालेल, आपण आता बारीक करून घेऊ. चले.
पप्पा बारीक करतात.
भांड्यामध्ये बघू शकता, तांदूळ भांड्या ग्राइंड करूया त्याला. ओके, आता मिक्सर पहिले चालू करून घेऊ. ओके, पाणी टाकायचं का? थोडं पाणी टाकून घेऊया म्हणजे.
त्याचं पीठ बनल आणि मग त्याचा पीठ बनल
आता आपण बटाटे मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊया. ओके, हे दोन बटाटे आपले मोठे मोठे हं?
हा.
तर मस्त मिक्स करून घेऊया, मिक्सरमध्ये टाकू आणि छानपैकी दळून घेऊ मिक्सरमध्ये. Okay, start.
पाणी टाक.
आता आपण बटाटे मिक्सरमध्ये काढून घेतलेले, आपण आता ते तांदूळचं जे मिश्रण आहे त्या तांदूळच्या मिश्रणमध्ये टाकून घेऊ.
टाकून घेऊ.
ओके, आता हे काढून घेतलेले आपण.
आता त्याचं श्रीखंड बनलं असेल.
श्रीखंड नाही बनलंय त्याचं, बटाट्याचं मिक्सचर बनलेलं आहे आता. ओके, आता आपण हे दोघं मिश्रण मिक्स करून घेऊ. मिश्रण बनवून घेतले बा, बघू शकता तुम्ही, छान असं मिश्रण बनवलंय. आता आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची त्यानंतर मिरची टाकून घ्यायची.
पप्पा
ते आपल्याला चवीनुसार. आता जिरं टाकले आपण आता चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ त्याच्यात. आपली जेवढी क्वांटिटी आपण एक चमचा मीठ टाकतोय अजून एक चमचा टाकू. कारण की क्वांटिटी आपली जास्त आहे. तुम्ही बघू शकता. <clears throat> आता हे मिश्रण असं मस्तपैकी मिश्रण होतं आहे छान असं फेटून घेऊया आपण. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल तापलेलं आहे. आणि सई आता आपल्याला मस्त भजी काढायला सुरुवात करायची आहे. ओके? आता आपण मस्त भजी काढायला सुरुवात करूया. हं?
हो
थोडे मोठे मोठे घेऊ.
वाव किती मस्त फुगता वाव किती छान फुगताय पप्पा छान करताय तुम्ही हा
छान करतोय. मग तुझ्यासाठी करतोय ना मी.
हा ऋषीसाठी नाही का
पैकी होत आहे बा खरपूस असं होत आहे.
पकोडे
अण्णा हे काय करतोय तू?
अरे भजी काढतोय सईसाठी.
अशा भज्या काढतात. बघू दे मी काढतो.
अरे अरे ते थोड्या मोठ्या झाले ना तिला मोठ्या.
हा बघू दे मी काढतो. माझे हात म्हणजे एकदम खतरनाक आहेत.
तुझ्या हाताची रेसिपी चालू होऊन जाऊ दे चल. सई आता काका पण आले आपल्या रेसिपीमध्ये चल.
बघ आता. आपला हात जगन्नाथ.
ओके चला. मी थोडा हात धुवून घेतो मग.
हो.
आता सईचे ऋषी काका आले भजे काढायला. बघूया आपण त्यांच्या हातात कशी चव आहे.
हातात भजीचं पीठ आल्यावर एकदम असं वाटतंय.
फर्स्ट टाइम एवढी रिडिंग कसं काय केली मग तू लगेच?
हो. मग आता करावं लागते काही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपले बटाटा पकोडे भजे तयार झालेले.
पकोडे
हे बघू शकता एकदम क्रिस्पी आहे. छान असे आहे. बघू शकता. सई आता आपण एक बाईट घेऊन बघूया. हं? पहिला बाईट तुला. हं? खाऊन सांग बरं का व्यवस्थित. झालंय की नाही व्यवस्थित? हा?
झाले
चव तर घे आधी.
मम्मी
तुझा तर एकदम आवाज येतोय कुडूम कुडूम आवाज येतोय. आता मी एक बाईट घेतो बरं का. एकच नंबर झालेली आहे भजी. मित्रांनो तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी बनवून पहा.
कमेंट कर कमेंट
आणि तुम्हाला लाईक असेल तर कमेंट करा.
कमेंट करा आणि लाईक करा सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.